नमस्कार मित्रांनो, आज खेळला जात असलेल्या मुंबई विरुद्ध राजस्थानच्या मॅचमध्ये आज सुरुवातीला मुंबई इंडियन्सची सुरुवात आज काही चांगली झाली नाही, कारण रोहित शर्मा हा फक्त सहा रनावरती ट्रेंट बोल्टच्या बॉलिंगवर सॅमसनच्या हाती कॅच आउट झाला. त्यांनी खेळत असताना एक चौकारही मारला. मात्र त्यानंतर दुसऱ्या साईडला खेळत असलेला ईशांत शर्मा हा मात्र आज शून्यावरती एस संदीप शर्माच्या बॉलिंगवर सॅमसंगच्याच हाती कॅच आउट झाला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला सूर्यकुमार यादव आज काही झळकू शकला नाही, कारण फक्त तो दहा रनावरती संदीप शर्माच्याच बॉलिंगवर आर पॉलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना दोन चौकारही मारले. तर त्यानंतर खेळायला आलेला मोहम्मद नबी पण आज जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तो सतरा बॉलामध्ये तेवीस रन बनवून युजवेंद्र चहलच्या बॉलिंगवर त्याच्याच हाती कॅच आउट झाला आणि त्याने खेळत असताना दोन चौकार व एक षटकार मारला. मात्र आज युजवेंद्र चहल याने एकशे त्रेपन्न मॅचमध्ये दोनशे विकेट प्राप्त केले आणि हा दोनशेवा विकेट मोहम्मद नाबी होता. तर इकडे खेळत असलेला तिलक वर्मा व वडेरा या दोघांनीही चांगली पार्टनरशिप करत खेळ चालू ठेवला आणि मग हळूहळू ते दोघे मिळून चौकार आणि षटकार मारू लागले. तर ते करत असताना तेवढ्यात इकडे टिळक वर्माने षटकार मारून आपले अडतीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. हे त्याच्या टी ट्वेंटी करिअरमधले पंधरावे अर्धशतक आहे आणि ते बनवण्यासाठी टिळक वर्मा याने पाच चौकार व दोन षटकारही मारले. तर इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला वडेराही काही आज ऐकत नव्हता, तोही बॉन्ड चौकार आणि षटकार मारत होता. मात्र तो ट्रेंट बोल्टच्या एका बॉलवरती संदीप शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना चोवीस बॉलामध्ये एकोणपन्नास रन बनवले आणि त्यासाठी त्याने तीन चौकार व चार षटकारही मारले. मात्र तो आउट झाला तेव्हा तिलक वर्मा आणि वडेरा या दोघांमध्येही नव्याण्णव रनांची भागीदारी देखील झाली होती. मग आज त्यानंतर खेळायला आलेला हार्दिक पांड्या आजही काही करू शकला नाही. तो आवेश खानच्या एका फुलटॉस बॉलवरती एल बी डब्ल्यू आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला. तर त्यानंतर इकडे खेळत असलेला तिलक वर्मा याने पंचेचाळीस बॉलामध्ये पासष्ट रन बनवले आणि तो संदीप शर्माच्या बॉलिंगवर पोवेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना पाच चौकार व तीन षटकारही मारले. मात्र त्यानंतर खेळायला आलेला गॉडझे हाही जास्त काही करू शकला नाही. तो शून्यावरतीच संदीप शर्माच्या बॉलिंगवर हिटमायरच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर इकडे खेळत असलेला टीम डेव्हिडही संदीप शर्माच्या बॉलिंगवर रिहान परागच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना तीनच रन बनवले आणि त्यानंतर आलेला पियुष चावला याने एक रन तर जसप्रीत बुमराह याने दोन रन काढले. तर त्यामुळे आज मुंबई इंडियन्सचा स्कोअर हा वीस ओव्हरमध्ये एकशे एकोणऐंशीवर नऊ विकेट असा झाला आहे. तर त्यानंतर इकडे राजस्थानतर्फे बॉलिंग टाकत असताना आज आवेश खान आणि युजवेंद्र चहल यांनी प्रत्येकी एक विकेट तर ट्रेंट बोल्ट यांनी दोन विकेट घेतले. तर आजचा बॉलिंग नायक ठरलेला बॉलर म्हणजेच संदीप शर्मा यांनी त्याने त्याच्या चार ओव्हरमध्ये अठरा रन देत पाच विकेट घेतले. तर मित्रांनो, आता राजस्थान हा स्कोअर कशा प्रकारे प्राप्त करेल बरं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.